आपल्यासमोर इथं सादर केला जाणार आहे.
नियोजन नाही, नियोजन. नियोजन करताना एकत्र आले पाहिजे राजे.
आपल्या सगळ्यांना ज्ञात असलेली कथा आहे सत्यवान आणि सावित्रीची कथा. एक दिवशी सत्यवान आणि सावित्री हे जंगलामध्ये लाकडं तोडण्यासाठी जात असतात. त्या ठिकाणी संपूर्ण जंगल फिरून आपल्या उदरनिर्वाहासाठी म्हणून या ठिकाणी लाकडं गोळा करण्याचं त्यांचं काम चालू असतं. इकडे तिकडे ते फिरत आहेत वनामध्ये, कुठे एखादं चांगलं झाड सापडतं का, ज्या उद्देशाने आपण या ठिकाणी आलेलो आहोत तो उद्देश आपला साध्य होतो का हे पाहिलं जात आहे. सत्यवान आणि सावित्री हे दोन्ही उभयता आणि या ठिकाणी एका वडाच्या झाडाजवळ येऊन सत्यवान लाकडं तोडत असताना अचानक त्या ठिकाणी यम राजा येतो. यम है हम यम. यम येतो आणि सत्यवानाचे प्राण हिरावून घेतो. सुंदर असा हा यम या ठिकाणी येतोय बघा, रेड्यावर बसून. सावित्री रडायला लागले, ती सत्यवानाला उठवण्याचा प्रयत्न करते. सत्यवान मात्र काही केल्या उठेना. त्यावेळेला सावित्री यमाकडे जाते आणि यमाला प्रार्थना करते की हे यमराजा, मला माझ्या पतीचे प्राण परत दे. पतिव्रत सती सावित्री क्षमा मागते, पतीचे तू जीवदान दे यमा सांगते. असं सुंदर अशी ही पौराणिक कथा आपल्या समोर सादर केली जाते देवरुखकरांकडून. पुन्हा पुन्हा विनवणी केली जाते यमाला सावित्रीकडून की हे यमराजा, मला माझ्या पतीचे प्राण दे, परत दे. सावित्री ही पतिव्रता आहे आणि पतिव्रतेच्या या विनंती पुढे, या तपश्चर्येपुढे यमराजाला सुद्धा हार मानावी लागते.
आणि शेवटी यमराजा त्या सावित्रीच्या श्रद्धेवर भाळतो आणि सत्यवानाचे प्राण परत देतो. आणि तेव्हापासून या आपल्या संस्कृतीमध्ये वटपौर्णिमेचा हा सण सुरू झाला. पतिव्रता स्त्रिया या आपल्या पतीच्या सौभाग्य, आपल्या सौभाग्यासाठी म्हणून, पतीच्या उदंड आयुष्यासाठी म्हणून वडाची पूजा करायला लागल्या. हा आपल्या महाराष्ट्राचा हा वटपौर्णिमेचा सण या ठिकाणी सुंदर असा हा देखावा सादर केला जातोय. देवरुखच्या या संघाकडून सगळ्या या सौभाग्यवती स्त्रिया या ठिकाणी वडाची पूजा करण्यासाठी जमलेल्या आहेत. निश्चितच वडाच्या भोवती तो दोरा गुंडाळून त्या ठिकाणी पूजन केलं जातं. माता भगिनींना सगळ्यांना माहीतच आहे. सुंदर अशी ही कलाकृती सादर करण्याचा प्रयत्न या देवरुखच्या संघाकडून केला जातोय. वा वा, सुरेख. पूर्णपणे साई संगीत असा जास्तीत जास्त चांगलं दाखवण्याचा प्रयत्न या संघाकडून होतोय. वडाला फेरे मारले जात आहेत दोरा गुंडाळून. अतिशय सुंदर देखावा आहे. महिला मंडळ, जर आपल्याला हा देखावा आवडत असेल तर टाळ्या वाजवा. आता तरी तुमच्याशी निगडीत देखावा आहे. अतिशय सुंदर अशी ही कलाकृती.
नाव लावतो म्हणजे कधी पण बघायला मिळतील कार्यक्रम.
वटपौर्णिमेचा सण, या सत्यवान सावित्रीची ही कथा. फ्रेंड्स ग्रुप पालखी नृत्य पथक देवरुख, तालुका संगमेश्वर. अगदी वेळेमध्ये या संघाने आपली ही कला सादर केलेली आहे.
धाडवे. धाडवे.
सन्माननीय सुभाष अवेले यांच्याकडून या सादर झालेल्या देखाव्यासाठी 100 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे देवरुख संघासाठी. अभिनंदन आणि धन्यवाद अवेले साहेब. चला देवरुख संघ, आपण पटकन आपला प्रवेश करायचा आहे. गाव म्हणजेच वालुपे आणि या वालुप्यातल्या देऊळवाडीमध्ये आज अनेक कलाकार इथे येऊन आपली कला सादर करतायत. प्रवेश होतोय.
श्रेयांश शिर्के, श्रेयांश शिर्के यांच्याकडून आता सादर झालेल्या देखाव्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. हे दोन अवली कलाकार बघा केवढेशे आहेत. दोघांची कला सुद्धा सुंदर असते. अतिशय सुंदर निशाणा नाचवतो, अतिशय सुंदर झांज वाजवतो. त्यानंतर दोन ढोल पाशा, पुन्हा दोन ढोल आणि वयोवृद्ध सनई वादक. सनई वाजवणाऱ्या मामांचं वय किती असेल तुम्हीच अंदाज करा. या वयात 20 मिनिटं सनई वाजवायची आहे. सनई वाजवताना छातीचा पिंजरा कसा फुगतो हे जो वाजवतो त्यालाच कळतं. तुम्ही आम्ही जर प्रयत्न केला तर मला वाटतं 2 मिनिटातच आपल्या तोंडातली हवा कुठल्या मार्गात निघून जाईल काही सांगता येणार नाही. सोपं काम नाही आहे, पण या वयात सुद्धा हे कलाकार ते साध्य करतायत. खरोखरच त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे. चला पट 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 जे काय असेल ते लगेच चालू करायचं आपण. या ठिकाणी देवरुख संघ सुद्धा सुरुवात मनोऱ्यानं करतोय. प्रयत्न चांगला होता पण तो यशस्वी झालेला नाहीये. पहिला नमस्कार जुनाई मातेला, पहिला नमस्कार दत्तगुरूंच्या चरणावर, पहिला नमस्कार आयोजकांना, पहिला नमस्कार पंच पॅनलला. हे दोन छोटे कलाकार बघा, निशाणवाला झांजवाला, काय त्यांचं वय असेल. इयत्ता चौथी आणि पाचवीतले जेमतेम.
रात्रीचे 2:15 वाजले तरी सुद्धा हे छोटे कलाकार बघा आपली कला कशी या ठिकाणी सादर करतायत. ताळमेळ महत्वाचा आहे, त्याच्यासाठी असं सुनील बापू सुद्धा सांगतात, पालखी नाचवताना आपला जोर असेल तरच खांदा घालावा. हा हा, देवरुख संघाचा ताशेवाला सुद्धा कडक दिसतोय. सुंदर असा निशाण फडकवलं जात आहे. अशाच प्रकारचा पालखी नृत्याचा भव्य दिव्य कार्यक्रम येणाऱ्या 8 तारखेला गुहागर तालुक्यातल्या दशभुजा गणपती गणेश हेदवी या गणपती मंदिरामध्ये होणार आहे. 14 तारखेला गुहागर तालुक्यातल्या देवघर गावामध्ये संपन्न होणार आहे. 27 तारखेला खेड तालुक्यातल्या दाभीळ गावामध्ये सुद्धा संपन्न होणार आहे. आणि 9 मेला चिपळूण तालुक्यातल्या धाकमोरी गावामध्ये भव्य दिव्य स्पर्धा होणार आहे, जिथं प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 21,000 रुपये. त्याचबरोबर 23 मेला दापोलीमधल्या माजी आमदार संजयराव कदम यांच्या गावामध्ये 23 मेला पालखी नृत्य स्पर्धा होणार आहे, ज्या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक असणार आहे 1 लाख रुपये आणि द्वितीय पारितोषिक 75,000 रुपये, तृतीय पारितोषिक 50,000 रुपये. अशी भव्य दिव्य स्पर्धा 23 मे रोजी दापोली तालुक्यामध्ये संपन्न होणार आहे. सगळ्या पालखी नृत्य संघाने याची नोंद घ्यायची आहे. अतिशय चांगला प्रयत्न देवरुख संघाकडून होतोय. मी मगाशीच म्हटलं, 1-2 वर्षाचा अनुभवी संघ आहे, पण सुंदर प्रयत्न. ढोलवादक, अप्रतिम ढोलवादक सन्माननीय अरविंद आयरे यांच्याकडून निशाणवाला आणि झांजवाला या दोन कलाकारांसाठी 50-50 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. निश्चितच या छोट्या कलाकारांच्या कलेची कदर केली जाते. बघा त्यांचा ठोका चुकतोय का बघा, दोघांची पावलं बघा, अतिशय सुरेख खणखणीत असं ढोलाचं वाद्य, सुंदर अशी कला ताशेवाल्याची.
नृत्य कलाकारांनी फक्त जरा चार्ज व्हायला पाहिजे. नृत्य कलाकार चार्ज झाले की संघ निश्चितच बहरात येणार. नृत्य कलाकार तुमच्या चेहऱ्यावर पण जरा हावभाव खुलू दे, तरबे जरा ताजे तवाने व्हा. सुंदर कला आपण सादर करताय यात काही शंका नाही. ढोलवादनाचं काम अतिशय सुरेख चालू आहे. ताशेवाला आपल्या परीनं अप्रतिम सहकार्य करतोय. best ग्रुप पालखी नृत्य पथक देवरुख. आहा, काही ढोलांना चामड्याची पानं लावलेली आहेत, काही ढोलांना फायबरची पानं आहेत. पूर्वीच्या काळी लाकडाचे ढोल असायचे, मनामनाचं ओझं असायचं. त्यावेळेतले ढोल वाजवणारे गडी सुद्धा तसे होते, 6 ते 6.5 फूट उंचीचे आणि 80 ते 100 किलो वजनाचे तेव्हा पेलवान होते. आता ही भातावरची सगळी हायब्रिड बियाणी आहेत, त्यामुळे लाकडी ढोल गळ्यात घालून वाजवणं आता कोणालाही शक्य नाही. काळानुसार कला बदलली तरी सुद्धा जे जुनं आहे ते जपण्याचा प्रयत्न मात्र केला जातोय. वाद्याचा प्रकार बदलतोय. नमनाचं वाद्य वाजवलं जातंय. नमन ही कोकणची लोककला. नमन, भारूड, भजन, कीर्तन, दशावतार असे अनेक आपल्या कोकणच्या पारंपरिक लोककला आहेत. जसं हे palkhi nruty, शक्तितुरा ज्याला जागडी म्हटलं जातं. वा वा, आता मात्र हळूहळू या ठिकाणी सुंदर अशी गती घेतोय हा संघ.
सनई वादकांचं, या वयोवृद्ध सनई वादकांचं खरोखरच कमाल आहे. या वयात बघा सुरेख असं वादन केलं जात आहे, परंतु नुसते वाजवत नाहीत, त्याच्यावर त्यांचे पाय सुद्धा खाली हलतायत. गरुड सादर केला जातोय देवरुख संघाकडून. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. देवरुख संघ सुद्धा इतरांप्रमाणे काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. डोक्यावर तांब्या घेतलेला आहे, तांब्यावर पालखी घेतलेली आहे आणि ढोलाच्या तालावरती नाचवण्याचा प्रयत्न होतोय. अतिशय सुंदर. ढोपरावर बसून पालखी नाचवण्याचा प्रयत्न आहे. आम्ही नवीन असलो तरी आम्हीही काही कमी नाही, हे देवरुखचे हे कलाकार दाखवून देतात. मांडी घालून पालखी फिरवली जाते. जे जे जुन्या कलाकारांनी दाखवलं ते ते हे नवीन सुद्धा करण्याचा प्रयत्न करतायत. निश्चित या संघाचं भविष्य उज्ज्वल आहे, यात काही शंका नाही. फक्त 2 वर्षाचा अनुभव त्यांच्याजवळ आहे. अजून एक अवघड प्रकार या ठिकाणी छोटा निशाणवाला आणि छोटा झांजवाला यांच्यासाठी वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, या वाघजाई देवी तनाळी संघाकडून या दोन छोट्या कलाकारांसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. एक कलाकार दुसऱ्या कलाकाराच्या कलेची कदर करू शकतो. सुंदर अशी मला वाटतं या ठिकाणी परात फिरवली जाते. वाद्याचा प्रकार बदलतोय. यानंतर या स्पर्धेतला स्पर्धक क्रमांक 6 पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गतामाने आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. आपण प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचं आहे. त्याचबरोबर Chandikai Devi पालखी नृत्य पथक मळण तालुका गुहागर मळण संघाकडून सुद्धा छोटा निशाणवाला आणि छोटा झांजवाला यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. Hotel Om Sai Chinese centre proprietor Umeshji Ayre यांच्याकडून प्रत्येक संघासाठी 100 रुपये, त्याचबरोबर या दोन छोट्या कलाकारांसाठी 100-100 रुपये आणि केडीसाठी सुद्धा 100 रुपये. त्याचबरोबर सुकाई देवी पालखी नृत्य पथक चिंचगोरी यांच्याकडून या दोन छोट्या कलाकारांना 100 रुपयाचं पारितोषिक. त्याचबरोबर माजी उपसरपंच सुनील मोहिते यांच्याकडून छोटा झांजवाला आणि छोटा निशाणवाला यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुंदर कलाकृती या दोन छोट्यांकडून सादर केली जाते. नुसते नाचत नाही तर आपल्याला दिलेल्या रिंगणाची मर्यादा सुद्धा पाळतायत. शेवटची काही मिनिटं शिल्लक असतात. अतिशय चांगला प्रयत्न, पुन्हा वाद्य बदलत आहे. आज ढोलवाले आणि ताशेवाले खरोखर चांगल्या लयमध्ये आलेत. सुंदर त्यांना साथ मिळते ती निशाणवाला आणि झांजवाल्याची. सन्माननीय अमोल कोकण रेल्वेचे कर्मचारी अमोल साळवी यांच्याकडून छोटा झांजवाला आणि छोटा निशाणवाला यांच्यासाठी प्रत्येकी 100-100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद कोकण रेल्वे साळवी साहेब. अंतिम टप्प्यामध्ये आलेला या ठिकाणी या देवरुख संघाचा हा परफॉर्मन्स. मार्गतामाने संघ आपण प्रवेशद्वाराकडे चला. मार्गतामाने संघ.
आहा, अरे शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या घरा. खेळ रे खेळ रे बा गजानना, हे खेळ रे खेळ रे बा गजानना, रंग भरू दे आमच्या घरा. कोकण म्हटलं की नमन हा असणारच, आणि नमन म्हणजे कोकणकरांचा आत्मा, त्याच नमनाचं हे पारंपरिक वाद्य आणि सुंदर असं त्या वाद्याला साजेसं नृत्य. शेवटच्या क्षणाला काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न दिसतोय. बघूया, काही मिनिटांचाच वेळ शिल्लक आहे, पण हे दोन छोटे आवली कलाकार बघा, गती त्यांची वाढत जाते. खरं तर शेवटी शेवटी दम लागतो असं म्हणतात, पण ह्यांना दम नाही लागत, हे चार्ज होत जातात बॅटरी सारखे. मनोरा सादर केला जातोय देवरुख संघाकडून. केवळ 2 वर्षाचा अनुभव आहे या संघाकडे, पण निश्चितच चांगली प्रगती आहे असं मी नक्की म्हणेन. शेवटची 5 मिनिटं शिल्लक, देवरुख संघ 5 मिनिटं शिल्लक. पुन्हा वाद्य बदलतोय. हा कलाकार सुद्धा या ठिकाणी खेळ्यांवर उभा राहिलाय. खेळ्यांवर उभा राहून ती पालखी नाचवण्याचा, फिरवण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं जेवढं जुन्या जाणत्या संघाने केलं तेवढं आम्ही करणार. एकावर एक 2 पेले आहेत, ते 2 पेले डोक्यावर घेऊन पालखी त्याच्यावर घेण्याचा प्रयत्न आहे. वा वा वा, सुरेख, अतिशय सुंदर. बॅलन्स महत्वाचा आहे. हम भी किसी से कम नाही असं दाखवून देतात देवरुखकर. 4 मिनिटं शिल्लक, शेवटची 4 मिनिटे. पुन्हा एकदा काहीतरी वेगळं. 4 कलाकार पालखीचा खोर आपल्या डोक्यावर घेऊन. बॅलन्स अतिशय महत्वाचा असतो. चौघांमध्ये ताळमेळ, कोणी डोकं, आणि या ठिकाणी तीनच कलाकारांच्या डोक्यावर पालखी आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये वाद्य गतिमान व्हायला हवं. 3 मिनिटं शिल्लक. अजून एक आगळी वेगळी चाल सादर केली जाते. कमरेमध्ये एका सहकार्याला घेऊन पालखीच्या खुराला पकडलं जात आहे. सगळे कलाकार परत एकदा पालखीजवळ येत आहेत. शेवटचा टप्पा जवळ येतोय देवरुखकरांचा. अतिशय सुंदर कलाकृती या ठिकाणी. देवरुखकर हळूहळू हळूहळू बहरत चालले. 4 कलाकार उभे, 4 कलाकार आडवे. वा वा वा, निशानवाला, झांजवाला, छोटा पॅक बडा धमाका. हो हो, पुन्हा एकदा बदल होतोय या ठिकाणी. आदरणीय सन्माननीय सर तांबिटकर यांच्याकडून दोन्ही अनुभवी पंच आणि समालोचक या तिघांसाठी प्रत्येकी 200-200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद सर तांबिटकर. शेवटचं 1.5 मिनिट शिल्लक आहे. हो, जे आतापर्यंत फक्त मळणवाले दाखवायचे तो प्रयत्न देवरुखकर सुद्धा करतायत पहिल्यांदा. नुसती उडी मारायची नाहीये, तर खाली झोपलेल्या कलाकाराला अजिबात पाय लागता कामा नये याचं भान ठेवायचं आहे. गडबड झाली, एक गुण कमी झाला समजा. शेवटची काही सेकंद शिल्लक आहेत. शेवटची 40 सेकंद शिल्लक.
शेवटच्या टप्प्यामध्ये काहीतरी थोडासा या ठिकाणी ताळमेळ चुकला. जरा जरी असं म्हटलं जातं, नजर हटी दुर्घटना घटी, त्यामुळे जो मुख्य ढोलवादक आहे त्याचं लक्ष विचलित झालं की या ठिकाणी गडबड झाली. शेवटच्या टप्प्यात सुंदर अशी पालखी फिरवली जाते. एकदा टाळ्या होऊ द्या देवरुखच्या या संघासाठी. छोटा निशाणवाला आणि छोटा झांजवाला, तुम्ही दोघांनी स्टेजवर या.